2016 पासून सत्यमेव जयते वॉटर कपच्या माध्यमातून महाराष्ट्रातल्या शेकडो गावांनी स्वतःला पाणीदार केलं. आता वेळ आली या हक्काच्या पाण्याचं समृद्धीत रूपांतरण करण्याची. शेतकऱ्यांच्या आर्थिक समृद्धीसाठी paani foundation घेऊन आलंय सत्यमेव जयते फार्मर कप. ही स्पर्धा आहे शेतकरी गटांमध्ये. 39 तालुक्यातील 4000 पेक्षा जास्त शेतकऱ्यांनी फार्मर कपचं घेतलंय प्रशिक्षण. बघता बघता 1500 शेतकरी गट झालेत तयार. 40,000 शेतकरी आलेत एकत्र. स्पर्धा आली आहे रंगात.
तुझ्या विना संसाराचा कारभार चालना, एकल्या विठुरायाला संसार पेलना. ये ग ये ग रखुमाई ये भक्ताच्या माहेरी, सावलीच्या पावलांनी विठूच्या गाभारी. आमचा मित्र वैभव जोशी गीतकार या ओळी लिहितो आणि तो म्हणतो की विठ्ठलाचा कारभार नाही चालतो रखुमाईशिवाय. मग आपल्या मायबाप शेतकऱ्याचं त्याच्या बायकोशिवाय चालेल का? अहो, महिलेशिवाय, स्त्रीशिवाय काही शक्य नाही. तर नमस्कार नमस्कार, तुफान आलयाच्या नवीन भागात मी jitendra joshi तुमचं स्वागत करतो. फार्मर कपनं कमालीचा जोर पकडलाय. गावोगावी अनेक घडामोडी घडत आहेत. आपले शेतकरी कमाल करून दाखवत आहेत. गटशेती रंगात आली आहे. मित्र, शेतकरी म्हटलं की आपल्या डोळ्यांपुढे नेहमी एक पुरुषच उभा राहतो, पण खरं पाहता शेतीतली बहुतांश कामं ही महिलाच करत असतात. विशेषतः कोळपणी, निंदणी, खुरपणी यासारखी कष्टाची कामं तर नेहमी महिलाच पार पाडतात. एवढंच नव्हे तर अनेक कुटुंबांमध्ये शेतीची संपूर्ण जबाबदारी महिला एकट्याच सक्षमपणे सांभाळत असतात. तर आजचा हा एपिसोड खास महिला स्पेशल एपिसोड असणार आहे. आपल्या फार्मर कपमध्ये महिला अगदी तुफान कामगिरी करत आहेत, त्यांच्याच अफलातून गोष्टी आज आपण पाहणार आहोत. तर चला सर्वप्रथम जाऊया गोळेगावला आणि भेटूया तिथल्या कणखर महिलांना.
औरंगाबादमधल्या गोळेगावाने सत्यमेव जयते वॉटर कपमध्ये दणक्यात काम करून गावाला पाणीदार केलं होतं. पण फार्मर कपसाठी मात्र गोळेगावात काहीच हालचाल नव्हती.
31 मे शेवटची शेवटची तारीख होती आणि थोडंसं मी पण डिप्रेस झालो होतो, लोक ऐकत नव्हते, त्यामुळे मी डिप्रेस झालो होतो. त्यामुळे म्हटलं होतं यार नकोच, द्या सोडून सगळं.
पण त्यांच्या या अस्वस्थतेवरती एका महत्त्वाच्या विचाराने मात केली.
पण कुठेतरी वाटत होतं की गोळेगावचा विकासामध्ये स्त्रियांचा खूप मोठा वाटा आहे, पुरुषांपेक्षा जास्त वाटा आहे. एकत्रितरित्या सगळेजण येतात पण महिला सगळ्यात पुढं असतात. त्यामुळं कुठेतरी वाटत होतं की महिलांचा गट आपण बनवणं गरजेचं आहे.
मग काय, त्यांनी लागलीच गावात महिला गट चालवणाऱ्या सुनीताताई आढाव यांना फोन केला.
31 मेला 8:30 वाजता संतोष भाऊंचा फोन आला. ते म्हणे आपल्याला गट, शेतकरी महिला गट स्थापन करायचा आहे, तुम्ही एवढे गावामध्ये गट चालवतात, मग हे करू शकणार नाही का तुम्ही?
आणि अखेर गोळेगावमधल्या महिलांचा चित्रा नक्षत्र गट स्थापन झाला.
पण एक अडचण होती.
मेन म्हणजे आम्ही पाणी फाउंडेशनचं ट्रेनिंग घेतलेलंच नव्हतं. मग आम्हाला असं वाटलं की आपल्याला तर शेती करायची, गट करायचा, त्यांच्यानुसार करायचं, तर मग यासाठी आपल्याला सगळ्यात अगोदर काय पाहिजे, सगळ्यात अगोदर म्हणजे मेन म्हणजे त्यातली आपली माहिती करून घ्यावी लागेल.
मग या महिलांसाठी सर्वांच्या वेळा जुळवून एक दिवस रात्री 9 वाजता विशेष ट्रेनिंग भरवलं गेलं.
ते ट्रेनिंग ऐकून म्हणजे एकदम असं उत्स्फूर्त झाल्या महिला. आम्ही बरेचसे प्रश्न विचारून घेतले त्यांना, हे कसं करायचं, ते कसं करायचं.
रात्री बराच उशीर झाला तरी महिलांचे प्रश्न काही संपत नव्हते आणि इथे पाणी फाउंडेशनच्या ट्रेनर्सना वेगळंच टेन्शन होतं.
आणि हे चालू असताना आम्हाला एक आमच्यावर वेगळं प्रेशर होतं की बाहेर सगळे त्यांचे पुरुष मंडळी आहेत, हे त्यांची वाट बघत थांबलेले.
आणि अखेर रात्री 11:30 वाजता बैठक संपली. त्या दिवशी गावातल्या महिला पहिल्यांदा इतक्या रात्री उशिरा घरी परतत होत्या.
पहिल्या दिवशी मिटिंगला खूप वेळ लागला आम्हाला, 11:30 वाजले ना, घरचे खूप बोलले.
त्यापर्यंत मी तिला खूप चिडलो की बा आता इकडून पुढे आपल्याला जायचंच नाही आणि तू पण करूच नको हे.
थोड्याफार फरकाने सर्वच महिलांच्या घरची स्थिती हीच होती. कामाला सुरुवात करायसाठी या महिलांना निविष्ठा खरेदी करायची होती, पण त्यांच्या घरातून त्यासाठी लागणारे पैसे नाकारले गेले.
घरचे म्हणे नाही म्हणे आपल्याकडे पैसा नाही म्हणे खत आणायला, बियाणं आणायला, आपण उधारीवरती आणतो. मग आम्ही म्हटलं ठीक आहे, नका देऊ तुम्ही पैसे, आम्ही आमच्या पद्धतीने करतो. आम्ही त्यांना सांगितलं पण नाही आम्ही आमच्या पद्धतीने काय करणार आहे म्हणून. आम्ही बचत गटातनं पैसे घेतले त्यांना न सांगता आणि इकडे जमा केले आणि खत बियाणं आम्ही घेऊन आलो. 50 रुपये त्या एका गोणीमागे, ते पण कमी खर्च लागला आम्हाला. पुन्हा भाड्याची पण बचत झाली एकत्रित आणल्यामुळे. ज्यावेळेस आम्ही खताची गाडी गावामध्ये आणली त्यावेळेस त्यांच्या डोक्यामध्ये प्रकाश पडला. त्यावेळेस त्यांना वाटलं अरे या महिला तर काहीतरी वेगळं करता, आपल्यापेक्षा पुढं चाललंय.
गोळेगावातल्या महिलांनी दाखवलेल्या जिद्दीमुळे पुरुषांच्या विचारांची चक्र आता उलटी फिरायला लागली आहेत.
मला सुरुवातीला असं वाटत होतं की एवढी एकजूट होणार नाही, महिला एवढ्या काम करू शकत नाही एकत्र येऊन, पण त्यांनी ते करून दाखवलं आम्हाला आज.
काय म्हणजे काय बोलायचं आता याला, नाही का? ऐन वेळेला एकत्र आल्या, गट स्थापन केला, ट्रेनिंग घेतलं, एंट्री घेऊन कामाला लागल्या सुद्धा. हा महिला गट इथून पुढे जबरदस्त काम करेल याच्याविषयी माझ्या मनात शंका नाही. मॅच सुरू झालेली आहे, आता चौकार न षटकार. पुरुषांनो तुम्ही कॅचही घेऊ शकणार नाही. म्हणजे काय मी म्हणतोय, जागे व्हा, चला कामाला लागा. आणि आपण काय करायचंय पुढचं काम, तर आता आपण जाऊया हिंगोलीला आणि भेटूया तिथल्या हट्टी महिलांना.
हिंगोली जिल्ह्यातील बेलमंडळ गावातील महिलांच्या कानावर फार्मर कपची खबर आली आणि महिला बचत गट शेतकरी गट होऊ शकतो का याचा विचार होऊ लागला.
आमचा बचत गट इतका चांगला चालते तर मग शेतकरी गट का चालत नाही? शेतकरी गट पण आपण चालवायचा, आपल्यावरच आहे ना. आपलं घर जसं चालवतो तसं आपण गट पण चालवू.
शेतकरी गट करायचं ठरलं आणि प्रत्येक महिलेने आपल्या घरातल्या पुरुषाकडे फार्मर कपसाठी थोडी शेती मागितली.
आता घरच्या माणसावर सगळं राहते ना. मग त्याला विचारलं मी, तर आमचा मुलगा आहे म्हणायला, आमचे मालक आहे म्हणाले, आता बाहेरच्या शेती होते का म्हणाले.
घरचे म्हणत होते की कशाला नाही पा, तूच आता करायला तूच उरलीस का, असं तुझ्याच्यानंच होणार आहे का, असं म्हणून असे विरोध करत होते.
पुरुष मंडळी महिलांना शेती करू देण्यासाठी अजिबात तयार नव्हते, पण या महिलांनी माघार घेतली नाही.
तर नाहीच म्हणले. मग मी एका दिवशी भांडलो द्यायला, मग तुम्ही का देत ना म्हणलो, मला एखादी एकर तर द्या म्हणलो, तुम्ही सगळं शेती करा मात्र मला एकरभर द्या म्हणलो.
आम्ही त्याला समजून सांगितलं की इतके दिवस तुमच्यानुसार होतं, पण बाकीचं जे शेती आहे ते तुमच्याच याच्यावर द्या, फक्त आम्हाला 1 एकर किंवा 2 एकर द्या.
महिलांनी हट्ट धरला आणि सोबतच यामुळे मजुरीचाही प्रश्न सुटेल असा मस्काही पुरुषांना लावला.
असं आयडिया सांगितलं की 20 बाया आपल्या शेतामध्ये कधीतरी आपल्याला भेटतील का, पैसे देऊन भेटत नाहीत तर फुकट बाया यायल्यात. मग त्याला वाटलं बरं झालं आपल्याला 20 बाया मिळाल्यात.
माझ्याकडे आणि 1-2 महिला आल्या आणि त्यांनी सांगितले मला व्यवस्थित. त्याच्यामुळे मी पुन्हा त्यांना म्हणलो की बा मी तुम्हाला 2 एकर शेती देतो आणि बघतो, मी इतर 20 वर्षापासून केली पण तुमची आता कशी करता ते बघतो तुमच्या पाठीमागं.
अखेर या हट्टी महिलांनी आपापल्या नवऱ्याकडून आपल्या हक्काची जमीन गटशेतीसाठी मिळवलीच. गावातली एकूण 40 एकरपेक्षा जास्त जमीन या महिलांच्या ताब्यात आली आणि स्थापना झाली समृद्धी आणि कृषी सखी या दोन खास महिला शेतकरी गटांची. या महिलांनी गावात शेतीच्या एका नव्याच पर्वाला सुरुवात केली. बियाण्यांची, खतांची सामूहिक खरेदीची प्रक्रिया सुरू झाली. एकाच वेळी 20 महिलांना दुकानात पाहून दुकानदार पण चक्रावला.
दुकानात गेल्याच्या नंतर दुकानदार म्हणतात एवढ्या महिला अशा कसं काय?
हां म्हणले ना, तुम्ही कशी काय आली म्हणले इतक्या जणी. मी म्हणलं आम्ही अहो गव्हा गडी तर कवा करतील खरेदी, मात्र आम्हाला तर करू द्या म्हणलो, पाहू द्या ना आम्हाला पुढे चालून सध्या कसं करतात कसं नाही, कसा बाजार आणतात, हे जर रोजही बाजार आणतात म्हणलं, मग आम्हाला पाहू द्या ना.
दुकानदाराला क्लीन बोल्ड करत या महिलांची फलटण आता शेतीतल्या इतर कामांकडे वळली आहे. उगवण क्षमता तपासणी, माती परीक्षण, फवारणीसाठी वनस्पतींच्या अर्काचा वापर अशा शेतीच्या तंत्रशुद्ध पद्धतींचा अवलंब व्हायला लागला. या महिला शेती तर 1-1.5 एकराची करतायत, पण आत्मविश्वास 100 एकराला पुरेल एवढा आहे.
इतके दिवस वाटत गेलं आपले म्हणजे घरच्याशिवाय आणि माणसाशिवाय काहीच होणार नाही, पण आता वाटायला की आपण सुद्धा काहीतरी करू शकतो.
या महिला शेतीत यशस्वी झाल्या तर आपलाही त्यात फायदाच आहे की, हे आता गावातल्या पुरुषांनाही लक्षात आलंय.
यांची जर आता शेती चांगली वाटली, 1-1.5 एकर जर दिलेली, तर ह्यांनाच पुन्हा शेती सगळीच आपण याच्या मागे राहू.
बेलमंडळ गावच्या या महिला पुरुषांच्या पारंपरिक शेतीचं उदाहरण मोडून गावात एक वेगळं उदाहरण प्रस्थापित करतील असं दिसतंय.
हा, बघितलं ना कशा आपल्या हक्काच्या जमिनी या हट्टी महिलांनी मोठ्या हुशारीनं आपल्या नवऱ्यांकडून मिळवल्या. आता आपण भेटूया एका झुंजार रणरागिणीला.
साल 1998. अमरावतीतल्या जामगावातल्या बबिताताई वाठोड्यातल्या उपासेंच्या घरी सून होऊन आल्या. बबिता आणि संजय गुण्यागोविंदाने नांदत होते. दोन मुलांनी संसारही बहरला, पण लवकरच शेतीसाठीच्या कर्जाने सुखी संसाराला झाकोळायला सुरुवात केली.
मग कर्ज, शेतीचं कर्ज काढलं. कर्ज काढल्यानंतर बाहेरून कर्ज घेतलं होतं, तर देऊ बा आपल्या शेतीवर जर पिकन तर आपण देऊ.
पण विचार केला होता तसं काहीच पिकलं नाही आणि या कर्जाच्या ओझ्याने संजय उपासे यांचा बळी घेतला आणि ही दोन लेकरांची माय एकटी पडली. पण दुःखाचा एवढा डोंगर कोसळलेला असताना सुद्धा खचून न जाता आपल्या लेकरांसाठी बबिताताई झुंजार रणरागिणी झाल्या. प्रत्यक्ष शेतीचा काहीही अनुभव नसलेल्या बबिताताई लोकांना विचारून विचारून जमेल तसं पण हिमतीनं एकट्या शेती करू लागल्या.
असं विचारपूस करू करू ती शेती करायची. मग आता निंदन आलं, किती दिवसानं खात द्यायचं, दुसऱ्यानं जर खात टाकत आलं तर आपणही मनाचं करे, मग माझंही खात आलं असं टाकायचं आता, मग मी खात टाकतो. असं दुसऱ्याचं पोहू पोहू मी त्याच्यामध्ये शिकली.
काही महिन्यांपूर्वी गावात फार्मर कपसाठी शेतकरी गट स्थापन होत होता. लोकांना विचारून विचारून शेती करणाऱ्या बबिताताईंनी ही सुवर्ण संधी अचूक हेरली आणि त्या शेतकरी गटात सामील झाल्या.
तर 20 लोकांमध्ये एकच महिला अशी ठाम होती की मी तुमच्या गटामध्ये यायला सक्षम आहेत, म्हणून ते एक महिला आणि 19 पुरुषांचा असा तो एकत्रित गट तयार झाला.
19 पुरुषांच्या जोडीला एकटी महिला उरली, बबिता उपासे. पण सामूहिक शेतीतून मिळणारा आधार आणि प्रशिक्षणातून मिळणारं ज्ञान यामुळे त्या टिकून राहिल्या.
तेव्हा म्हणजे मला स्वतः एकटीला करायला लागत होतं, तेव्हा खूप टेन्शन वाटत होतं. पण जेव्हा ट्रेनिंग झालं माझं, ट्रेनिंग झाल्याच्या नंतर ट्रेनिंगमध्ये जे मला सांगितलं का नाही बा अशी नांगरणं, असं नांगरणी करायची, असं पेरणं करायचं, बियाणं आपण एकत्र खात आणू, एकत्र बियाणं आणू, आपल्यापासून बियाणं जर आणलं आपला फायदा किती आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर मला असा उत्साह वाटला का नाही आता आपल्या पाठीमागे आपले भाऊ आहेच बा, आपण एकटं जरी असन तरी आपण आपले भाऊ आहे आपल्या पाठीमागे.
पोटच्या दोन पोरांचं भविष्य घडवायला या रणरागिणीने आयुष्यभर संघर्षाला तोंड दिलं आणि आजही 19 पुरुषांच्या गटात एकटी महिला असताना ती एका नवीन संघर्षाला सुद्धा पुरून उरली आहे.
काय बोलावं, बोलायला शब्द नाहीत. तुमच्या या जिद्दीला आणि झुंजार वृत्तीला माझा अंतःकरणापासून सलाम. पण कधी कधी होतं असं की आमच्या टीममध्ये एखादा नवीन मेंबर आपोआप जोडला जातो, आपल्या भागात paani foundationची एक नवीनच शाखा उघडतो आणि याची आम्हाला काही एक खबरबात लागत नाही.
नमस्कार, ब्रेक नंतर पुन्हा एकदा तुफान आलयामध्ये तुम्हा सगळ्यांचं स्वागत. दोस्तो, काय ना की पाणी फाउंडेशनचं काम 39 तालुक्यांमध्ये चालू आहे सध्या. एवढा कामाचा पसारा सांभाळायचा म्हणजे भली मोठी टीम लागते. मुंबईची, पुण्याची टीम असते, आमचे तालुका कॉर्डिनेटर्स असतात, ट्रेनर्स असतात, विभागीय कॉर्डिनेटर्स असतात. अशी ही फौज नेहमीच सज्ज असते. पण कधी कधी होतं असं की आमच्या टीममध्ये एखादा नवीन मेंबर आपोआप जोडला जातो, आपल्या भागात पाणी फाउंडेशनची एक नवीनच शाखा उघडतो आणि याची आम्हाला काही एक खबरबात लागत नाही.
25 वर्षांची नेहा होते कामासाठी तयार. तिच्याजवळ आहे एक फोन आणि फोन नंबरची लांबलचक मोठी यादी.
Hello hello
Hello
Hello ma'am.
Hello.
नमस्कार, मी नेहा बोलते.
हे काम जरा कॉल सेंटरसारखं आहे, पण इथे नेहा कुठल्याही वस्तूची मार्केटिंग करत नाहीये. ती कुठल्या तरी वेगळ्याच कारणासाठी लोकांना फोन करते.
सर, आज संध्याकाळी सोयाबीनची डिजिटल शेतीशाळा आयोजित केलेली आहे.
शेतीशाळा का आज संध्याकाळी?
हां, यावेळेला नक्की करा, 7:30ला.
हो, सर्वांना कॉल करून कळवतो मॅडम, 7:30ला जॉईन व्हायसाठी.
हो मॅडम.
हां, अटेंड केलं की मला उद्या फोन करा की केली आहे म्हणून, मी विचारेन तुम्हाला प्रश्न.
ठीक आहे मॅडम, सगळ्यांना कॉल करून सांगतो. बरं बरं, ठीक आहे.
धन्यवाद.
नेहाने फोन करून सांगितलं म्हणून सर्व शेतकरी संध्याकाळी बरोबर 7:30 वाजता शेतीशाळेसाठी हजर झालेत. गमतीशीर गोष्ट ही आहे की नेहाचा फार्मर कपशी तसा थेट संबंध नाहीये.
फार्मर कपमध्ये माझं गाव नाही आहे, मी कोणत्याही गटाचे शेतकरी गटातली सदस्य नाही आहे, पण माझ्या घरी शेती आहे ना, मी एक शेतकऱ्यांची मुलगी आहे ना, त्यासाठी मला असं वाटलं की त्यांना जेव्हा आपण शेतीशाळा राहते तेव्हा ते शेतात काम वगैरे करत असेल, त्यांना लक्षात नसेल राहत, म्हणून मी काय केलं, त्यांना फोन करणं चालू केलं गटांच्या शेतकऱ्यांना.
जेव्हा नेहा मॅडमचा कॉल येतो तर तेव्हा असा आपलं कोणतरी आपल्या कामाचं सांगत आहे, आपल्या कामाबद्दल सांगत आहे असं वाटत नाही की त्रास देत आहे, असं कोणतरी आपली काळजी घेत आहे, आपल्याला जोडासाठी सांगत आहे असं वाटते.
तसे शेतकऱ्याला कोणी आठवण करत नाही, पण नेहा मॅम आम्हाला शनिवारी दर रविवारी फोन करते आठवणीनं. आता आम्हाला तर आनंदाचीच बाब आहे, कारण आम्ही तर कामातच राहतो. त्याने जर आम्हाला फोन केला तर आम्हाला आठवण म्हणून येते बा का कोणीतरी आम्हाला फोन करते बा आणि आम्हाला शेतीशाळेला जॉईन व्हायचं राहते, यासाठी आम्ही जॉईन होतो.
नेहा आपल्या शिक्षणाचा उपयोग कुठल्या तरी अर्थपूर्ण कामासाठी करू इच्छिते.
मी एक व्हॉलेंटियर आहे. मला असं वाटते की माझ्या शिक्षणाचा, माझ्या बोलण्याचा, माझं जे स्किल आहे ते इतरांपर्यंत पोहोचलं पाहिजे, त्यांना मी उत्स्फूर्त करू शकली पाहिजे, म्हणून माझं हे काम नेहमी चालू राहणार.
या कार्यामागची नेहाची भावना अगदी निस्वार्थी आहे.
मला असं वाटत नाही की मला या सर्व कामांमधून माझा वेळ वाया जातो की मला मोबदला मिळालाच पाहिजे. म्हणजे दिवसातले 2-3 तासच द्यायचे आहे ना, मग काय झालं, आपण दुसऱ्यांसाठी काहीतरी गोष्ट करत आहे याचा आनंद भरपूर असतो.
काय जोरदार, म्हणजे नेहाताई तुमच्या या तळमळीला माझा सलाम आहे. दोस्तो, आता शाळेचा विषय निघालाच आहे तर तुम्हाला सांगतो की ही डिजिटल शेती शाळा सर्व महत्त्वाच्या पिकांसाठी भरते आणि अगदी दररोज हा पाठ भरतो. वेगवेगळ्या कृषी विद्यापीठातील शास्त्रज्ञ यात शेतकऱ्यांच्या प्रश्नांना थेट उत्तरं देतात. आणि हो, ही शाळा आहे म्हणजे इथला माहोल एकदम टाईट असेल, शिस्तविस्त असं सगळं असेल असं अजिबात समजू नका. या शाळेचं ब्रीदवाक्यच आहे, टेन्शन घेऊ नका, हसत खेळत शिका. या सर्व महिलांपुढे मी अगदी कोपरापासून ढोपरापर्यंत नतमस्तक आहे. तर दोस्तो, आजच्या कार्यक्रमात आपण काही महिला शेतकरी गटाच्या कहाण्या पाहिल्या. असेच महिला गट संपूर्ण महाराष्ट्रभर तयार झाले आहेत. बेळगावचा हिरकणी, पिंपरी खुर्द गावचा कृषीरत्न, घोटा गावचा क्रांतीज्योती, निंबोरे गावचा माऊली, पिंजर गावचा बळीराजा, पाराभवानी गावचा समता, शिरोडी बुद्रुकचा कृषी उन्नती, वाघाळे गावचा डोंगऱ्यादेव, दहिवदचा जिजाऊ, नांद्रा प्रक्षेत्र लोहारे गावचा कृषी कन्या, सिंदखेडचा स्त्री शक्ती, बानोरचंद्र गावचा उन्नती महिला शेतकरी गट इत्यादी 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 शेतकरी गट, महिला शेतकरी गट. भली मोठी यादी आहे या गटांची, जे फक्त महिलांनी एकत्र येऊन तयार केले, ज्यात एकही पुरुष नाही. या सर्व महिलांपुढे मी अगदी कोपरापासून ढोपरापर्यंत नतमस्तक आहे. फार्मर कपमध्ये महिलांसोबतच पुरुषांचे गटही काम करत आहेत, नाही असं नाही. अगदी लहान मोठे, तरुण, वृद्ध, महिला, पुरुष सगळे जण जोरदार कामाला लागले आहेत. सांगण्यासारखं खूप काही आहे पण वेळ खूप कमी आहे, तर आता इथेच थांबतो. भेटूया पुढच्या भागात. कळावे लोभ असावा, toofan aalaya.